नमस्कार, SBN मराठीमध्ये आपलं स्वागत आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. कमळाच्या मदतीने निवडून आलेले शरद लाड यांची सांगली जिल्हा परिषदेच्या गटनेतेपदी निवड. निष्ठावंतांना डावलून भाजपप्रेमींना संधी दिल्यानं राष्ट्रवादीत तीव्र नाराजी. कॅशलेसच्या अट्टहासासाठी नागरिकांना भुर्दंड. पाचव्या बँक व्यवहारानंतर 150 रुपये अतिरिक्त शुल्क बसणार. विनाअनुदानित LPG cylinder 86 रुपयांनी महागला. सप्टेंबर 2016 पासून दरात 58% वाढ. अनुदानित LPGचे दरही वाढले. राष्ट्रवादी चिंतन बैठकीला मिरज तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी फिरवली पाठ. माजी मंत्री जयंत पाटील यांनी अपयशाची स्वीकारली जबाबदारी. कडेगाव तालुक्यातील आंबेगाव येथे बंद केलेले महिलांचे जलसा केंद्र पुन्हा सुरू. सुरू असलेले जलसा केंद्र ग्रामस्थांनी पाडले बंद, तर तीव्र आंदोलनाचा इशारा.